खालापूर तालुक्यातील असणाऱ्या सारंग गावास ठिकाणी नव्याने येत असलेल्या कंपनी क्लेरिजिस या कंपनीने 25 वर्षापूर्वी शेतकऱ्याकडून जमिनी विकत घेतल्या व त्या ठिकाणी ग्रामस्थांनी एकच मागणी केली आहे की आमच्या सोसायटीला कंपनीने काम द्यावा व गावठाणाची जागा व स्मशानभूमीला घातलेला कंपाऊंड तो तोडून टाकावा व आम्हाला आमची जागा व आम्हाला कंपनीमध्ये काम मिळावं. याकरता त्यांनी आज तहसील कार्यालय खालापूर या ठिकाणी आंदोलन केले आहे. आंदोलन करून त्यांना प्रशासन दरबारी न्याय मिळेल का असा सवाल केला जात आहे. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूज चॅनेलने.
थांब रे.
आता खालापूर तालुक्यामध्ये आपण वारंवार अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करतो. आज नेमकं कुठल्या कंपनीचा विषय घेऊन आलेले आहात आणि एकंदरीत काय प्रमुख मागणी आहेत, कसं काय करता?
आज आपण खालापूर तहसीलदार कार्यालयासमोर सारंग ग्रामस्थांच्या समवेत त्यांच्या जमिनीमध्ये 350 एकर जमिनीमध्ये एक क्लेरिस कंपनी नावाने एक मोठा टाउनशिपचा प्रकल्प येऊ घातलेला आहे आणि फार पूर्वीपासून त्या गोष्टीचं नियोजन होतं, परंतु आता खऱ्या अर्थाने त्यांनी त्यांची वीट टाकण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि ते काम सुरू त्या प्रकल्पाला आमचा विरोध नव्हता, परंतु त्या ठिकाणी आपल्या भागामध्ये आदरणीय दिबा पाटील साहेब, श्याम म्हात्रे साहेब यांनी जो काही आदर्श आपल्याला या ठिकाणी घालून दिलेला आहे की ज्या ठिकाणी शेतकरीची जमीन जाते तो त्या ठिकाणी त्याच्या भविष्यातील पुढच्या पिढीच्या घासापासून मुक्त होत असतो आणि त्यांच्या पिढीला, त्यांना मूळ शेतकऱ्यांना रोजगार मिळावा, त्यांना हाताला काम मिळावं आणि त्यांना योग्य तो न्याय मिळावा. आणि मोबदल्या या विषयावर मी आता बोलणार नाही, परंतु त्यांना आता चाललेला प्रत्यक्ष सहभाग कामामध्ये असावा. आणि या सर्व प्रक्रियेमध्ये त्यांची जी बोलणी चालू होती त्यामध्ये एक समिती स्थापन झाली शेतकऱ्यांची आणि त्या शेतकरी समितीला ते संपूर्ण काम देण्यात येईल असं खोटं आश्वासन या कंपनीने त्या काळामध्ये दिलं आणि आज त्याची पूर्तता करत असताना अनेक गोष्टींना टाळाटाळ करताना कंपनी दिसते आणि कंपनीचं काम हे वॉरफुटिंगवर सुरू झालेलं आहे, परंतु कामगारांच्या हातामध्ये, शेतकऱ्यांच्या हातामध्ये फक्त दगड लागलेले आहेत. त्यांना तुम्ही राबवून आणि त्यांना शोषण करण्याच्या हेतूने कंपनीचा बघण्याचा दृष्टिकोन आहे की या ठिकाणी त्यांनी यावं, झाडू काढावी, खोदकाम करावं, तर ते त्या पद्धतीतले लेबर असतील तर ते देखील करतील, परंतु आपल्या भागातले आता शेतकरी विविध व्यवसायामध्ये आहेत, उच्च शिक्षित आहेत, त्यांना त्या त्या त्यांच्या योग्यतेप्रमाणे त्या ठिकाणी न्याय मिळावा या अर्थाने खऱ्या अर्थाने आंदोलन पुकारलेलं आहे. शिवाय आपल्या ग्रामस्थांचे विविध आपल्या मागण्या असतात, ज्याच्यामध्ये ज्या रास्त असतात, ज्या नियमाला धरून आहेत, कायद्याला धरून आहेत, त्या कायद्याला सुद्धा तुडवण्याचा प्रयत्न या मालकाने केलेला आहे. आणि कुठेतरी त्यांनी चर्चा करावी आणि योग्य तो न्याय द्यावा आणि त्यांच्या प्रकल्पाला आम्ही देखील तेवढं सहकार्य करतोय की तुमचा प्रकल्प व्हावा, परंतु आमच्या शेतकऱ्यांच्या पोटावर पाय देऊन जर प्रकल्प उभा राहत असेल तर येणाऱ्या काळामध्ये या प्रकल्पाला सुद्धा विरोध करायला आम्ही मागे पुढे बघणार नाही. आपण विचाराल की आज तुम्ही या ठिकाणी तहसीलदार कार्यालयासमोर बसले आहात, येणाऱ्या दिवसामध्ये नाही तुम्हाला जुमानलं तर काय कराल? तर मी आत्ताच तुम्हाला या ठिकाणी सांगते, मी माझ्या भाषणामध्ये सुद्धा सांगितलं, संपूर्ण प्रकरणाला रिंगण घालण्यात येईल, संपूर्ण प्रकरण बंद पाडण्यात येईल. त्याचं कारण असं आहे की जर तुमची मुजोरी या ठिकाणी चालत असेल तर येणाऱ्या काळामध्ये या भागामध्ये शेतकरी डेव्हलपमेंटला जमिनी देणार नाहीत आणि या भागाचा विकास कुठेतरी थांबेल अशा प्रकरणांमधनं. त्यामुळे आम्हाला देखील त्या ठिकाणी सुसंवाद साधून या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा न्याय मिळाला पाहिजे आणि प्रकल्प त्याचा तरी चालवावा, याच्यात काही दुमत नाही.
रेडी.
खऱ्या अर्थाने हे आंदोलन 16 तारखेला होणार होतं. 16 तारखेला तहसीलदार साहेबांनी चांगली मध्यस्थी घडवून आणली. त्या मध्यस्थीमध्ये त्यांनी सांगितलं की बाबा मालक स्वतः तुम्हाला येऊन भेटणार आहेत आणि त्यांची तयारी आहे सकारात्मक, परंतु तुम्हाला भेट करण्यासाठी त्यांना अवधी द्या. आणि त्या दृष्टिकोनात आम्ही त्यांना अवधी दिला. समोरून तर काय मालकाचा असं फोन आला नाही, परंतु एक पाऊल पुढे टाकून आपल्या शेतकऱ्यांसाठी आम्ही त्यांना संपर्क केला. त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की तहसीलदारामध्ये आमची कमिटमेंट जाईल तिकडे मॅडम, तिथून ते लेटर येईल <clears throat> आणि मी स्वतः देखील तुम्हाला येऊन भेटतो, किंवा शेतकऱ्यांना येऊन भेटतो, त्या समितीच्या अध्यक्षांना, त्यांच्या कमिटी मेंबरला सर्वांना येऊन भेटतो. अशा पद्धतीमधला एक चांगलं फोनवरचं बोलणं झालं आणि त्याचा मान म्हणून आम्ही ते आंदोलन पुढे ढकललं. परंतु खेदाची बातमी अशी की जे लेटर, जे पत्र त्यांनी तहसीलदाराने दिलं त्यामध्ये त्यांनी ह्या शेतकऱ्यांना कुठेतरी दलाल म्हणून संबवलं, यांनी कुठेतरी पैसे मागितले, यांना कमिशन पाहिजे, हे अशा पद्धतीतल्या खोटे नाटे आरोप केले. त्या पत्रामध्ये अतिशय क्लेशदायक असा जो आशय होता त्या आशयाच्या विरोधात या ठिकाणी आणि त्या ठिकाणी या जाहीर माफी मागितल्याशिवाय ते इतर कुठच्या पुढच्या चर्चेला आम्ही स्वतःहून तयार होणार नाही आहोत. पहिली माफी आणि मग चर्चा, या पद्धतीचं धोरण या आंदोलनाचं आहे.